आज दिनांक आहे 31 डिसेंबर. 31 डिसेंबरच्या रोजी लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता आलेला आहे. खूप साऱ्या माझ्या बहिणीने मला इंस्टाग्रामला मेसेज केला, बोलले की Rahul दादा, माझ्या अकाउंटला ₹1500 जमा झाले. तो स्क्रीनशॉट तुम्ही खाली बघू शकतात. तर तुम्ही पण चेक करा की तुम्हाला पण लाडक्या बहिणींचा SMS आला की नाही, लाडक्या बहिणीचे पैसे तुमच्या अकाउंटला आले की नाही. जर नसेल आले, याचा अर्थ असा नाही की तुम्हाला पैसे येणार नाही. 1-2 दिवस वेट करा, कारण आजच वितरणाला सुरुवात झालेली आहे. आजच खूप साऱ्या लाडक्या बहिणींना पैसे आलेले आहेत. ज्या लाडक्या बहिणींना पैसे आले आहेत अकाउंटला, त्यांनी व्हिडिओच्या खाली कमेंट करा, जेणेकरून ज्या पण लाडक्या बहिणी कमेंट वाचतील त्यांना थोडी आयडिया मिळेल. जेव्हा तुम्ही कमेंट करणार पैसे आले आणि त्याच्यापुढे तुमच्या गावाचं नाव किंवा तुमच्या जिल्ह्याचं नाव किंवा तुमच्या तालुक्याचं नाव तिथे लिहू शकतात, जेणेकरून जे पण व्हिडिओ बघतात माझी लाडक्या बहिणी त्यांना पण समजेल की आमच्या तालुक्यात किंवा आमच्या जिल्ह्यामध्ये पैसे यायला सुरुवात झालेली आहे, पण त्याला पण थोडासा दिलासा भेटेल. तर येणाऱ्या 2 ते 3 दिवसात सर्वच्या सर्व लाडक्या बहिणींना त्यांचे पैसे दिले जातील. परंतु एक लक्षात ठेवा, डिसेंबरचा हप्ता अजूनही आलेला नाही. डिसेंबरचा हप्ता कधी वाटप होईल, त्याचा कधी GR निघेल याच्यावर अजून काही माहिती आलेली नाही. परंतु नोव्हेंबरचा हप्ता रिलीज झालेला आहे. खूप साऱ्या लाडक्या बहिणी मला मेसेज केला, फक्त ₹1500 तुमच्या अकाउंटला आज, उद्या किंवा परवापर्यंत येऊन जातील. लाडक्या बहिणींनो, अशा माहितीसाठी आपल्या आयडीला फॉलो करून ठेवा. ज्या पण अपडेट असतील, ज्या पण हप्त्याचे अपडेट असतील किंवा KYC कशी करायची अपडेट असतील, त्याची माहिती मी तुम्हाला सांगत जाईल.